रस्त्यासाठी दहा शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. बुलढाणा जिल्ह्यातल्या धोत्रा भनगोजी येथील दहा शेतकरी आमच्या शेतीला रस्ता द्या आणि आमची शेती पेरणी करू द्या म्हणत तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. शेजारील शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांचा रस्ता अडवल्याने चौदा शेतकऱ्यांची शेती अद्याप पेरणीपासून वंचित आहे. परिणामी पन्नास एकर शेती सध्या पडीक आहे. मागील दोन वर्षापासून शेतकरी हक्काच्या रस्त्यासाठी महसूल प्रशासनाकडे चकरा मारत आहेत, मात्र त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणात महिला शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग असून तात्काळ रस्ता उपलब्ध करून द्यावा आणि शेती पेरणी करून द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे.
आमचा साहेब एकशे त्रेचाळीस काय अं, कलम अंतर्गत आम्ही रस्ता मागितलेला आहे आणि तो द- त्याचा आदेश वीस दहा दोन हजार चोवीसला पारित झालेला आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे जातो, त्यांना म- मागणी करतो. कधी कधी ते आम्हाला नोटीस सुद्धा करतात, परंतु रस्ता खुला करून देत नाही. आणि विशेष असं आहे की ज्या एकशे त्रेचाळीस अंतर्गत आम्ही रस्ता मागतो आणि तरी तहसीलदार अं, आमचे दिशाभूल करतात की त्याचं दुसऱ्याचं शेत आम्हाला पहिले मोजून पाहिजे तसं सांगतात. कारण आदेशामध्ये सरळ लिहिलेलं आहे, कचाच्या पश्चिम बाजूने तो अं, पश्चिम दिशेला पासून अं, तुमचा रस्ता खुला करून द्यायचा म्हणून. परंतु हे अशी दिशाभूल करत आता खासदार साहेबाने खासदार साहेबांना सुद्धा खासदार साहेबांनी सुद्धा यांनी दिशाभूल केली. कारण विषय आम्हाला इथं चिखलीमध्ये आदेश झाला तर चिखली अपील कुठं होईल? एस डी साहेबाकडे होईल, कलेक्टर साहेबाकडे होईल. ते काय सांगतात, अपील नागपूरला हायकोर्टात झालेली आहे, हायकोर्टात त्याची अपील होतच नाही आणि त्याचा निकाल लागला होता. तितके सरळ सरळ दिशाभूल करतात.
आता काय परिस्थिती काय निर्माण झालेली आहे तुमची आता?
आता आमच्या सध्या पेरण्या झालेल्या नाही. पेरणे वाचून आम्ही सर्व पेरण्या खंडित झालेल्या आहे. आमच्या शेजारील पिकं जवळजवळ दोन फूट पिकं झाले आणि आम्ही आज ते पिकं पाहून सु- झोरून राहिलो. त्यामुळे त्याचं झोरल्यापेक्षा इथं कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर आम्हाला मारायचं आहे. एक एक तर त्यांनी आम्हाला रस्ता द्यावा किंवा आता आम्हाला तर असं वाटतं त्याला इच्छा मरणाचीच परवानगी द्यावी त्यांनी आम्हाला.